केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लास्ट spotadmission round म्हणजेच last counselling round, I T आयच्या समुपदेशन फेरीचा हा तिसरा फेज आणि या तिसऱ्या फेजमध्ये रिक्त जागेवर प्रवेश प्रक्रिया दिनांक एकोणवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दररोज प्रवेश प्रक्रिया पार पाडण्यात येईल. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर I T I admission पोर्टलमधील admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळाचा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी उपयोग करावा. कॅ रजिस्टर कॅन्डिडेटने कॅन्डिडेट लॉगिनमध्ये जाऊन ॲडमिशन ॲक्टिव्हिटीजमध्ये रिक्त जागा असलेल्या I T आयचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि संस्थान I T आयच्या संस्थानिहाय व व्यवसायनिहाय रिक्त जागाचा अभ्यास करून ज्या I T आयमध्ये रिक्त जागा असतील आणि आपली प्रवेश घ्यायची इच्छा असेल त्या I T आयमध्ये आपल्याला प्रवेशाची प्रक्रिया पार पाडावी लागते आणि ही प्रवेश प्रक्रिया कशी पार पाडावायची ती आपण बघूया. तर ज्या I T आयमध्ये रिक्त जागा असतील आणि आपल्याला प्रवेश घ्यायची इच्छा असेल त्या I T आयमध्ये बारा वाजेच्या आत आपल्याला हजर राहायचं आहे आणि आपली हजेरी नोंदवायची आहे, कारण बारा वाजता हा स्लॉट क्लोज होतो त्या दिवशीसाठी. तर आपल्याला जवळपास अकरा वाजता आपले सर्व डॉक्युमेंट्स घेऊन आपली हजेरी नोंदवायची आहे आणि बारा वाजता स्लॉट बंद झाल्यावर दुपारी एक वाजता मेरिट लिस्ट तयार होते, संस्थानिहाय मेरिट लिस्ट तयार होते आणि त्या संस्थानिहाय मेरिट लिस्टमधून उपस्थित उमेदवारांमधून त्याला रिक्त जागेवर प्रवेश दिला जाते आणि ही प्रक्रिया, प्रवेशाची प्रक्रिया त्याच दिवशी पूर्ण होते. त्यानंतरही रिक्त असलेल्या जागा ह्या दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच पद्धतीने भरल्या जातात. बारा वाजताच्या अगोदर हजेरी लावणे आणि एक वाजता मेरिट लिस्ट तयार करून मेरिटच्या आधारावर रिक्त जागा भरल्या जातात. तर ज्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये रिक्त जागा असतील त्या दररोज या पद्धतीने भरल्या जाऊन प्रवेशाची कार्यवाही पूर्ण केली जाते.
तर ही प्रवेशाची कार्यवाही एकोणवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत पूर्ण केल्या जाईल. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ज्या उमेदवारांनी न्यू रजिस्ट्रेशन केलेले होते त्यांना एस एम एसद्वारे त्यांचे मेरिट लिस्ट नंबर आलेले आहेत. तेव्हा आपल्याला कुठल्या I T आयमध्ये प्रवेश घ्यायचा आहे याचा अभ्यास करून त्यांनी त्या त्या संस्थेमध्ये उपस्थित राहावे आणि आपला प्रवेश निश्चित करावा, कारण कौशल्य शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तर चला वळा कौशल्य शिक्षणाकडे आणि करा बेरोजगारीवर मात. धन्यवाद.